संस्कार शिबिर एक आदर्श उपक्रम-डॉक्टर शिवाजी गीते. सेवासदन परिवाराकडून आयोजित संस्कार शिबिराचे उद्घाटन त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर शिवाजी गीते यांच्या हस्ते करण्यात आले. शाळेला सुट्ट्या झाल्यानंतर विद्यार्थ्यांना काहीतरी उपक्रमशील व त्यांच्या बुद्धीला चालना देणारे देता यावे. मुलांनी मोबाईल व टीव्हीपासून दूर राहावे. मुलांमध्ये आत्मविश्वास निर्माण व्हावा यासाठी संस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक तीन मे ते अकरा मे पर्यंत या संस्कार शिबिराचे आयोजन धनराज कदम व मीरा कदम यांच्या वतीने करण्यात आले आहे. हिंगोली आणि परिसरातील अनेक पालकांनी आपल्या पाल्यांचा प्रवेश या संस्कार शिबिरात घेतला आहे. सकाळी आठ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत हे संस्कार शिबिर चालणार आहे. या संस्कार शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी डॉक्टर गीते, जगन टेकाळे, कैलाश मगर, शरद वाघमारे, ज्योती वाघमारे, वंदना सुमितकर, जगताप ताई, कवी शिवाजी कराळे, जगन टेकाळे, राजू शिंदे, दिपाली चिट्टेवार, रेणुदास चिट्टेवार, सोनाली चिंचणे, शीतल तापडिया ताई, मुकाडे ताई, शरद नखाते, वाघमारे सर, पल्लवी चौंडेकर आदी उपस्थित होते.